साल एकोणीसशे सत्तेचाळीस. पावणे दोनशे वर्ष चाललेल्या इंग्रजांविरुद्धच्या स्वातंत्र्य लढ्याला आता यश आलं होतं. आपला भारत देश आता विजयाच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचला होता आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला ती सोनेरी पहाट झाली. लाल किल्ल्याच्या लाहोरी गेटवर पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले आणि भारताचा तिरंगा ध्वज अवकाशाला गवसणी घालू लागला. भारतीयांचा ऊर अभिमानाने भरून आला. पावणे दोनशे वर्ष आपल्यावर राज्य करणारे गोरे इंग्रज भारतातून काढता पाय घेऊन पसार झाले होते. गोरे तर गेले, पण इथल्या काळ्या इंग्रजांचं काय? स्वतंत्र भारताचा विजयोत्सव साजरा करताना कदाचित आपल्याला या गोष्टीची पुसटशी कल्पनाही आली नसेल, पण गोऱ्यांची वृत्ती घेऊन इथले काही राजकारणी, अधिकारी, काही गावगुंड भारताच्या जागोजागी स्वातंत्र्यानंतरही शिल्लक होते. काळ्या कातडीचे हे इंग्रज तर गोऱ्यांपेक्षाही निर्दयी झाले. विकासाची पुडी सोडून गोरगरीब भूमिपुत्रांना, शेतकऱ्यांना, आदिवासी कोळी बांधवांना लुटण्याचा डाव आखणाऱ्या या काळ्या इंग्रजांविरुद्ध एक माणूस पाय रोवून उभा राहिला. नाव होतं दिनकर बाळू, म्हणजेच दि बा पाटील. पनवेलच्या जासई गावातला एक तरुण शिक्षणाच्या ओढीने आपले वकिलीपर्यंतचे शिक्षण पूर्ण करतो. पण हा वकील इतरांपेक्षा मात्र वेगळा असतो. वकिली करून गाडी बंगल्यांची स्वप्ने न पाहता गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी दंड थोपटून उभा राहतो. मनात एक खदखद होती, ती आपल्या शोषित पीडित समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्धची. खदखद होती ती भूमिपुत्रांना दिल्या जाणाऱ्या मागासलेपणाच्या वागणुकीची. समाजकार्याची ओढ असलेल्या ह्या मुलाचं मन राजकारणाकडे आकर्षित होतं. त्या काळात गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनी कुळ कायद्यात फसलेल्या होत्या. या कुळ कायद्याविरोधात या मुलाने दोन हात केले आणि या हातांना बळ मिळाले ते शेतकरी कामगार पक्षाचे, अर्थात शेकापचे. पनवेल कुलाबा म्हणजे सध्याचा रायगड जिल्हा आणि हा सगळा पट्टा म्हणजे शेकापचा गड मानला जायचा. शेतकरी कामगार पक्षाचा दबदबा या ठिकाणी आजही पाहायला मिळतो. दि बा पाटील या मुलाने शेतकरी, कष्टकरी, आपल्या आगरी कोळी बांधवांना हाक दिली आणि दि बा पाटील एक तरुण तडफदार उमेदवार पनवेल नगरपालिकेचा नगराध्यक्ष झाला. गोरगरिबांच्या छोट्या मोठ्या प्रश्नांना मार्गी लावताना आगरी कोळी बांधवांनी या आपल्या लाडक्या दिबाला विश्वास दिला. एकोणीसशे सत्तावन्न साली दिबांनी पनवेल उरण मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवली आणि दि बा पाटील पहिल्यांदा आमदार देखील झाले. पुढे याच काळात संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जोर धरू लागली होती.
एकोणीसशे सत्तावन्न साली बेळगावच्या सीमेवर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा आगडोंब उसळला होता. रायगड, पनवेल, उरण, अलिबाग या ठिकाणाहून असंख्य कार्यकर्ते घेऊन दि बा पाटील आणि दत्ता पाटील हे महाराष्ट्र भूमीचे सपूत बेळगाव सीमेवर पोहोचले देखील. सीमावर्ती भागात आंदोलनाने हिंसक वळण घेतले होते. दिबा आणि दत्ता पाटील यांना पोलिसांनी दोन वेळा अटक करून ताब्यात घेतले आणि सोडून देखील दिले. पुढे दिबा आणि सहकारी माघारी परतत असतानाच निपाणीजवळ सत्याग्रह आंदोलन सुरू असल्याचं त्यांना दिसलं. या लोकांनी त्यात सहभाग घेतला आणि जोरदार निदर्शने केली. पोलिसांचा लाठीचार्ज झाला. दिबा आणि दत्ता पाटलांना पोलिसांनी पुन्हा अटक केली. पण यावेळी मात्र दि बा पाटील सुटले नाहीत. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत दिबा पाटलांना एक वर्षाचा तुरुंगवास ठोठावला. संयुक्त महाराष्ट्रासाठी या तरुण मुलाने एक वर्षाची शिक्षा देखील भोगली. पुढे संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर सुद्धा इथली जनता दिबांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे सदुसष्ट, एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे ऐंशी मध्ये दि बा पाटील सलग पाच वेळा आमदार झाले. जनता दिबांची आणि जनतेचे दिबा हे समीकरणच होऊन गेलं. साधारण सत्तरीच्या दशकात सबंध महाराष्ट्रभर विकासाचे वारे जोमाने वाहत होते. भारताची आर्थिक राजधानी समजल्या जाणाऱ्या मुंबईवर इतर राज्यातून येणाऱ्या लोंढ्यांचा मारा दिवसेंदिवस वाढतच होता. मुंबईला पर्याय म्हणून नवी मुंबई हे शहर वसवण्याच्या दृष्टीने तत्कालीन महाराष्ट्र सरकारने पावले उचलण्यास सुरुवात केली होती. दिनांक सतरा मार्च एकोणीसशे सत्तर रोजी City and Industrial Development Corporation म्हणजेच सिडकोची स्थापना झाली आणि या सिडकोनं पनवेल, उरण आणि बेलापूर पट्ट्यातील पंच्याण्णव गावातील पन्नास हजार एकरहून अधिक जमीन संपादनाचा मोठा निर्णय घेतला. शिवाय पुढे होऊ घातलेल्या जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट म्हणजे जे एन पी टीसाठीही सिडकोच्या माध्यमातून भूमी संपादन केले जाणार होते. या भागात राहणारा आगरी शेतकरी प्रामुख्याने मिठागरे आणि शेतीवर आपला उदरनिर्वाह करत असे. सुरुवातीला एकरी दोन हजार या कवडीमोल भावाने जमिनी घेण्याच्या वार्ता सुरू होत्या. पुढे सिडकोने ही रक्कम एकरी पंधरा हजार पर्यंत नेली. पण शेतकऱ्यांचा नेता असलेल्या दिबांना मात्र हे मान्य नव्हतं. दिबांनी शेतकऱ्यांच्या या प्रश्नासाठी विधानसभेचं सभागृह दणाणून सोडलं. भविष्यातील संकटाची आणि येणाऱ्या परिस्थितीची जाणीव दिबांना झाली होती. सन्माननीय मुख्यमंत्री वसंतदादा पाटील, शरदचंद्रजी पवार साहेब, बॅरिस्टर ए आर अंतुले साहेब अशा तीन तीन मुख्यमंत्र्यांना निवेदने आणि विनवणी करून झाली.
पण कुणीही शेतकऱ्यांच्या मागणीला दाद देईना. नवी मुंबई नावाचं होऊ घातलेलं विकसित शहर सर्वांना दिसत होतं. शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, गरिबांचं कोणाला काहीही पडलेलं नव्हतं. पण दिबांनी या विरोधात आवाज उठवला. शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना विश्वास दिला. वाडी वस्त्यांवर सभा घेतल्या आणि शब्द दिला, मी तुमच्या सोबत आहे. सात मार्च एकोणीसशे सत्तरला जमीन बचाव संघर्ष समितीची स्थापना केली. ही समिती दहा वर्षे छोटी मोठी आंदोलने करत राहिली, पण सरकार नमतं घ्यायला तयार होईना. गरिबांच्या जमिनी कवडीमोल भावाने घेण्याच्या निर्णयावर तत्कालीन सरकार ठाम होतं. पण गरिबांचा, शेतकऱ्यांचा वाघ दि बा पाटील जिद्दीला पेटला होता. दिबांनी आपल्या आगरी कोळी बांधवांना, शेतकऱ्यांना आणि कष्टकऱ्यांना एकच हाक दिली आणि दिवस ठरला सोळा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी सासई येथील दास्तान फाट्याजवळ जोपर्यंत शेतकऱ्यांच्या जमिनीला योग्य तो मोबदला मिळत नाही तोपर्यंत शांत बसू नका. रक्त सांडलं तरी बेहत्तर. अरे रक्ताच्या थेंबा थेंबापासून असे असंख्य दि बा पाटील जन्माला येतील अशी सिंह गर्जना दि बा पाटील या वाघाने केली आणि पन्नास हजारहून अधिक आंदोलक रस्त्यावर उतरले. बायका मुलं आंदोलनात सहभागी झाली. आपली तान्ही मुलं कमरेला मारून महिलांनी या आंदोलनात सहभाग घेतला. सरकार आणि हजारोंच्या संख्येने असलेले पोलीस हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करू लागले. आंदोलकांचा संताप तीव्र होता. पोलीस आणि आंदोलकांमध्ये संघर्ष टोकाला गेला. पोलिसांनी लाठीचार्ज सुरू केला, पण आंदोलक अजून जोराचा प्रतिकार करू लागले. पोलिसांच्या लाठीचा मार दिबा पाटलांना देखील लागला. दिबांचे मस्तक फुटून जोराचा रक्तस्राव सुरू झाला. दिबांचे शर्ट रक्ताने लाल बुंद झाले आणि आपल्या नेत्याने सांडलेले रक्त बघून हाहाकार उडाला. आंदोलक अजून पेटून उठले. जाळपोळ, रस्ता रोको झाले. आंदोलनाने हिंस्र स्वरूप धारण केले. पोलिसांनी गोळीबार सुरू केला आणि एका गोळीने केशव पाटील यांच्या छातीचा वेध घेतला. केशव पाटील रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर पडले. बंदुकीतून फैरी झडत होत्या आणि एका एका आंदोलकांना पोलीस लक्ष्य करत होते. शंभरहून अधिक आंदोलक जखमी झाले. या लढ्यात नामदेव घरत, रघुनाथ ठाकूर, कमलाकर तांडेल, महादेव पाटील आणि केशव पाटील धारातीर्थी पडले. या वीर भूमिपुत्रांना वीर मरण आले. इकडून आंदोलक दगडांचा मारा पोलिसांवर करत होते. बायका पोरं आंदोलकांना दगड आणून देत होते आणि हीच गोष्ट बरोबर पोलिसांनी हेरली आणि दगड घेऊन धावत जाणाऱ्या सखुबाई म्हात्रे या महिलेवर बंदूक रोखून बरोबर नेम धरला आणि धाड असा आवाज झाला.
एक गोळी सखूबाई म्हात्रे यांना लागली आणि सखूबाई जमिनीवर कोसळल्या. पण जिद्द सोडतील तर त्या सखूबाई कसल्या? सखूबाई नेटानं उभ्या राहिल्या. सखूबाईंना बघून जमाव अजूनच पेटून उठला. या लढ्यात कुणी आपला बाप गमावला तर कुणी आपली माय गमावली. एका महिलेने तर आपला नवरा आणि मुलगा देखील गमावला. शंभरहून अधिक लोक जखमी झाले, पण सरकार मात्र वटणीवर आले. दिबा पाटलांचा विजय झाला. साडेबारा टक्क्यांचा विकसित भूखंडाचा मोबदला आणि एकरी चाळीस हजाराचा भाव देण्याचे सरकारने मान्य केले. आपल्या रक्ताने ओल्या झालेल्या शर्टाचा झेंडा करून दिबानी हात उंचावला. संपूर्ण जमाव शांत झाला. गरिबांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे आंदोलन यशस्वी झाले. फक्त नवी मुंबईतीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र आणि हिंदुस्थानातील भूमिपुत्र आणि शेतकऱ्यांचा आवाज बनून त्यांच्या हक्काचा मोबदला मिळवून देणारा, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात तुरुंगवास भोगणारा, सलग पाच वेळा आमदार आणि दोन वेळा खासदार झालेला हा भूमिपुत्रांचा, कष्टकऱ्यांचा, गरिबांचा, नवी मुंबईकरांचा, शेतकऱ्यांच्या पायाखालची जमीन साबूत ठेवणारा हा तारणहार लोकनेता होता दिनकर बाळू म्हणजेच दि बा पाटील. नमस्कार मित्रांनो, मी Pranay Raut. Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ध्येयवेडी माणसे या सदरात आज लोकनेता दि बा पाटील यांच्याविषयी जाणून घेत आहोत. दिनांक तेरा जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी आत्ताच्या रायगड जिल्ह्यातील जासई गावात दिनकर बाळू पाटील म्हणजेच दि बा पाटील यांचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला. दिबांचे वडील बाळू पाटील हे शिक्षक होते, तर आई माधुबाई ह्या गृहिणी होत्या. छोट्या दिनकरला बालपणापासूनच शिक्षणाची आवड होती. वडील आजूबाजूच्या गावात शिक्षण प्रसाराचे काम करत होते, तरी देखील दिबांचे शिक्षण मात्र अतिशय खडतर परिस्थितीत झाले. पुण्यामध्ये त्यांनी आपले वकिलीचे शिक्षण पूर्ण केले. त्यांचे मोठे बंधू आत्माराम बाळू पाटील यांनी दिबांच्या शिक्षणासाठी मोठा हातभार लावला. पुढे दिबा राजकारणात सक्रिय झाले. गोरगरीब जनतेचे अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावले. आपल्या आगरी कोळी समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध ते नेहमी झटत राहिले. लोकांनी दिबांना इतके प्रेम दिले की पनवेल पालिकेचे नगराध्यक्ष आणि पुढे सलग पाच वेळा आमदार देखील झाले. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असलेल्या ह्या नेत्यामध्ये एका हाकेवर लाखोंचा जनसमुदाय जमा करण्याची ताकद होती. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे आंदोलन असेल की सिडको विरोधातला लढा असेल, दिबा शांत आणि संयमाने लढले.
कष्टकरी शेतकरी गरिबांना त्यांचा न्याय हक्क मिळवून दिला. विधिमंडळात अभ्यासपूर्ण भाषण करणारा नेता अशी दिबा पाटलांची ओळख होती. दिबा भाषणासाठी उभे राहिले की मुद्देसूद बोलणे आणि करारी आवाज ऐकून सत्ताधाऱ्यांसोबत विरोधी गोटात सुद्धा शांतता पसरायची. त्या काळात वंशाला दिवा पाहिजे म्हणून गर्भलिंग चाचणी करून स्त्री अर्भकाला पोटात मारले जायचे. या विरोधात दिबांनी सभागृहात आवाज उठवला, सरकारला ठोस पावले उचलायला भाग पाडले. त्या काळात शेतकरी कामगार पक्षाचा प्रचंड दबदबा महाराष्ट्राच्या राजकारणात होता. या शेतकरी कामगार पक्षाच्या तिकिटावर आणि आगरी कोळी बांधव, शेतकरी, कष्टकरी, आदिवासी बांधवांच्या पाठिंब्याने दि बा पाटील हे सर्वसामान्य घरातील नाव दिल्लीच्या राजकारणात आदराने घेतले जाऊ लागले. दि बा पाटील रायगडचे दोन वेळा खासदार झाले. पुढे सोळा ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव रोजी दि बा पाटील शेतकरी कामगार पक्षातून बाहेर पडले आणि त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. कार्यकर्ते, नातेवाईक आणि हितचिंतकांना हा दिबांचा शिवसेना प्रवेश म्हणजे आश्चर्याचा धक्का होता. पुढे शिवसेनेच्या तिकिटावर दिबांनी खासदारकीची निवडणूक लढवली, पण त्यांना अनपेक्षित पराभवाला सामोरे जावे लागले. आपल्याच माणसांनी केलेला हा पराभव दिबांना जिव्हारी लागला. पुढे हळूहळू दिबा सक्रिय राजकारणापासून दूर राहिले. पत्नी उर्मिला यांच्याशी विवाह करून त्यांनी सुखाचा संसार केला. त्यांना दोन मुलगे, दोन मुली, सुना, जावई, नातवंडे असा मोठा परिवार आहे. वयाची ऐंशी वर्षे उलटल्यावर दिबांना श्वसनाचा त्रास जाणवत होता. पंचवीस जून दोन हजार तेरा रोजी वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी शेतकऱ्यांच्या ह्या नेत्याने अखेरचा श्वास घेतला. नवी मुंबईतील घराघरातील बायका पोरांनी त्या दिवशी एकच टाहो फोडला. शेतकऱ्यांचा तारणहार त्या दिवशी धर्तीवरचे आपले काम आटोपून इहलोकी मार्गस्थ झाला होता. न भूतो न भविष्यती अशी अंत्ययात्रा त्या दिवशी रायगड जिल्ह्याने पाहिली. आपल्या घरातील वडीलधारी व्यक्ती गेल्याचे दुःख प्रत्येकाच्या चेहऱ्यावर त्या दिवशी होते. पुढे दि बा पाटील गेले आणि दिबांनी रक्त सांडलेल्या नवी मुंबईत होऊ घातलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामकरणावरून प्रचंड वाद आणि राजकारण रंगलेले आपण सर्वांनी पाहिले. आमच्या मनानं घेतलाय ठाव, विमानतळाला दिबा पाटलांचं नाव, अशा घोषणा आपणही ऐकल्या असतील. राजकारण होत राहील, नवनवीन मुद्दे येत राहतील, जात राहतील. विमानतळाला दिबांचं नाव असो वा नसो, पण गोरगरीब कष्टकरी शेतकरी आगरी कोळी बांधवांच्या हृदयात जे दिनकर बाळू म्हणजेच दि बा पाटील नाव कोरले आहे ते कधीही न मिटणारे आहे. मित्रांनो, चार दशकाहून अधिक काळ राजकारणात घालवून सुद्धा एकही भ्रष्टाचाराचा डाग नसलेला, स्वतःसाठी पद, पैसा किंवा सत्ता न मागणाऱ्या भूमिपुत्रांचे, शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी स्वतःचे रक्त सांडणाऱ्या दिनकर बाळू म्हणजेच दि बा पाटील ह्या ध्येयवेड्या माणसाला Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मानाचा मुजरा. मित्रांनो, आमच्या Prerana Creations Mazi kavita या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मी Pranay Raut आता आपली रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.